आपलं वय होईल त्यावेळेस आपण सगळं सोडून दिलं पाहिजे. पण आपण काय करतो, आवळीत बसतो. ठराविक काळ असतो, जे लहानपण आहे ते खेळायचंय, तारुण्य हे कमवायचं वय आहे. आणि एकदा का तारुण्य तुमचं कमी होत चाललं की तुम्ही सोडून द्यायचा टाइम आहे. मग तो सातबारा सोडून द्या, घर सोडून द्या, इस्टेट सोडून द्या, नाहीतर हिसकून घेणारच. आणि नाही कवर दिलं तरी एक दिवस मनाने तलाठी नोंद लावणार आहे. तुम्ही कितीही झाटा, मी देणारच नाही, देणार नाही. एक दिवस राम नाम सत्य आहे. आणि ज्या दिवशी जाईन त्या दिवशी लगे दुसऱ्या दिवशी तर पोरगा उतारे काढितो, मृत्यूचा दाखला काढितो आणि तलाट्याला म्हणतो, हे 1000 घे, 500 घे, पण पहिलं म्हाताऱ्याचं नाव कमी कर. कोणचा पोरगा म्हणला गाड्या म्हातारा गेले वर्ष श्राद्धा पोत ह्याच्या नाव इस्टेट राहून देऊ? कोणी नाही ठेवी की दहावा होत तरी याची इस्टेट जाग्यावर राहून देऊ, कोणी नाही. ते म्हणजे 5000 नाही 10 घे, पण पटकीने म्हाताऱ्याचं नाव उडवून आमचं लाव. म्हणजे एक ना एक दिवस हे सगळं संपणार आहे. म्हणून आपण आहे तोपर्यंत सोडून द्यायचं, जे व्हायचं ते होईल.
जवळच आलंय आता.
पण सगळं देवात हे पिऊन खाऊन काय ठेवीत नाही. डोळ्यात देखत सगळं देवात.